मी निवडणूक काळात सुद्धा यांना अनेक प्रश्न त्या ठिकाणी विचारले. निवडणूक संपेपर्यंत यांनी एकाही प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी दिलं नाही. ती उत्तरं नाही देऊ द्या, परंतु शेवटपर्यंत हे माझ्यावर आरोपच करत राहिले. निवडणुकीच्या काळात निवडणूक लढवण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही आहे तिथपर्यंत टीका ठीक होती, परंतु कालसुद्धा त्यांनी या पतसंस्थेचं एवढं, त्या पतसंस्थेचं तेवढं. यांना अजूनही जर तुम्हाला मोकळा वेळ असेल तर मी त्यावेळेसही सांगितलं शेवटच्या सभेत की यांना लईच हौस असेल तर मला आता एक PA सरकारी मिळाला आहे, इथं ग्राउंड लेवलला एक PAची गरज आहे. तुम्हाला मी सगळी माझी खाती देतो, माझे व्यवहार देतो, तुम्ही ती शोधा. परंतु हे सगळं करत असताना अजूनही याचं एवढं कर्ज, त्याचं तेवढं कर्ज, आणि तुम्हीच स्वतः सांगता की माझं निवडणूक झाली एकाचाही कोणाचा रुपया मी ठेवला आहे का? आपण त्या ठिकाणी काही कॉन्ट्रॅक्टर लोकं बसलेली होती, त्यांच्याकडून 7-7% घेतलेले इलेक्शनच्या आदल्या दिवशीसुद्धा काही कॉन्ट्रॅक्टरांनी तुमच्या घरी पैसे आणून दिलेत. तुम्हाला पैसे कसे कमी पडतील? तुम्हाला MIDCतून पैसे येत होते, स्क्रॅपचे पैसे येत होते, बदल्यांचे पैसे येत होते, रिव्हेन्यूचे पैसे येत होते, ठेकेदारांचे पैसे येत होते, तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने जमीन जुमले याचं पुनर्वसनच्या याच्यातून पैसे येत होते. तुम्हाला पैशाचा स्रोतच जर एवढा आहे आणि त्यामुळं तुमचे पैसे कमी पडणारच नाही ना. माझ्यासारखा कार्यकर्ता जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटीतून काम करताना निवडणुकामध्ये 2-5 रुपये लागतात, परंतु ते करूनही मी कधी कोणाचे पैसे घेऊन राजकारण केलं नाही किंवा कोणाला बुडवलं नाही. वैयक्तिक काम करताना 2 रुपये इकडे इकडे होतात. बँकांच्या कर्जाच्या बाबतीत उलट मला त्यांना सांगायचं, या ठिकाणी राजगुरुनगर सहकारी बँकेचे संचालक स्वतः आबा आहेत. आबा निवडणूक कालावधीमध्ये निवडणूक चालू असतानासुद्धा मी 90 लाख रुपये माझं कर्ज होतं, 60 लाख रुपये निवडणूक काळात सुद्धा मी बँकेचे भरलेत. आबा तुम्ही प्रशासनाला विचारा, हे राजगुरुनगर सहकारीचं विचारा, तिकडे आढळराव दादांचं बोलतात. एका बाजूने म्हणतात आढळराव दादांनी मला सांगितलं की 60 लाख भरून घेतले, एका बाजूने काल आढळराव दादांबद्दल बोलतात की त्या ठिकाणी तिथं अजितदादांच्या शेजारी बसतात आणि हितगुज करतात. तुम्हाला नक्की कोणाबद्दलच चांगलं नाही आहे. माझ्या व्यवहाराबद्दल बोलण्याचा तुम्हाला अजिबात राईट नाही आहे. मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. मी ही निवडणूक माझ्याकडं तुम्ही म्हटले पैसे नाही आहेत, तरी पैसे नसले तरी मतदान माझ्या मागं होतं आणि त्या मतदानाने 52,000 मतांनी पडूनसुद्धा तुम्हाला जनाची नाही तर मनाची तरी थोडी वाटायला पाहिजे की आपल्या मागं मतदान नाही आणि आपण अजूनही या माणसाच्या पैशावर बोलतोय. मला कुठंच कमी पैसे कमी पडले नाही, जिथं जिथं लागले तिथं तिथं पैसा मी पण कुणाचा ठेवला नाही.